जय आदिवासी. मी ac विशाल सोनवणे आपल्या आदिवासी सर्व भावांसाठी पूर्वजेक मार्गदर्शक माहिती. जलदेवता आदिवासी काय म्हणतात? पावसाला आदिवासी समाजात जलदेवतेला म्हणून ओळखले जाते. झरी काही आदिवासी समुदायांमध्ये जलदेवतेला झरी म्हणून संबोधले जाते. वरुण वेदांमध्ये जलदेवतेला वरुण म्हणून उल्लेखित केले जाते. जलदेवी काही आदिवासी समुदायांमध्ये जलदेवतेला स्त्रीलिंगी रूपात जलदेवी म्हणून ओळखले जाते. नदीदेवी नदीला जलदेवतेचा स्त्रीलिंगी रूप मानले जाते आणि त्याला नदीदेवी म्हणून ओळखले जाते. झरनादेवी ज्याला जलदेवतेचा स्त्रीलिंगी रूप मानले जाते आणि त्याला झरनादेवी म्हणून ओळखले जाते. आदिवासी लोक जलदेवता महत्त्व का देतात? पाणी हे आपल्या शरीरावर अवलंबून आहे, ती आपले महत्त्वाचं आहे. जलदेवतेला आदिवासी संस्कृतीमध्ये मोठे महत्त्व आहे. ते जीवनाचा स्रोत मानले जातात आणि त्यांची पूजा आणि आदर केला जातो. आदिवासी लोक अनेक उत्सव आणि विधी आयोजित करतात ज्यात जलदेवतेची पूजा केली जाते. उदाहरणार्थ, इंडियात आदिवासी लोक पावसाळा महोत्सव साजरा करतात, जो पाऊस आणि जलदेवतेचा आभार मानण्यासाठी आयोजित केला जातो. जलदेवता आदिवासी जीवनाचा अविभाज्य भाग आहेत आणि त्यांच्या संस्कृती आणि परंपरांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका आहे. विषय जलदेवतांना आदिवासी भाषेत काय म्हणतात? नाव गोंडी भाषेत नीर जल पाणी, भिलाली भाषेत नीर पाणी जल, कुही भाषेत पाणी नीर जल. जय आदिवासी, जय जलदेवता.